पहा गाड्या बिड्या चालवत आहे पहा, असा मॅटर होतो भाई, जरा पाहून चालवा रे गाड्या भाई. भाई हो, मागच्या व्हिडिओत पण दाखवला मी तुम्हाला आणि आता परत दाखवतो. सो हॅलो, welcome, नमस्कार अँड जोहार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आहे संडे. व्लॉग कधी टाकेन माहिती नाही, पण आजचा दिवस आहे संडे. आणि संडे निमित्त सर्व जे आपले मित्रपरिवार आणि सर्व गावातले कर्मचारी असो किंवा गावातले जे पण माझे पोरं असतील आमची किंवा सर्व मित्र, तर सगळेजण मिळून आणि आम्ही असं इकडे रस्ता म्हणजे रस्त्याच्या साईडला जी झाडं आहेत ना, ती झाडं क्लीन करण्यासाठी आजचा दिवस काढलेला आहे श्रमदान म्हणून. तर सर्व स्वखुशीने आणि प्रत्येकाच्या घरातनं जे काय सामान असेल, कोयता असेल, कुऱ्हाड असेल, ते घेऊन आणि रस्ता क्लिनिंगसाठी आम्ही निघालेलो आहेत. तर सकाळपासून 8 वाजेपासून निघालेलो आहेत आणि आता दुपारचे 12 वाजले तिथे येऊन पोहोचलोय सगळे कामं करत करत. तर ते तुम्हाला दाखवण्याच व्हिडिओमध्ये पुढे. आणि हे बघा सगळेजण आहेत इथे, शिक्षक असो, तिकडे भास्कर सर वगैरे आहेत, इकडे आहेत भास्कर सर, मग ते डॉक्टर राहुल दादा आहेत, त्याच्यानंतर ते आपले सचिन दादा कृषी अधिकारी, म्हणजे सगळे विद्यार्थी आहेत, माझे मित्र आहेत, सगळेजण कामासाठी आलेले आहेत. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हेच दाखवतो की आम्ही कशा पद्धतीने संडेचा काहीतरी वेगळा काय उपक्रम राबवतो अधूनमधून आणि दिवस वाया न घालवता कधीतरी काहीतरी एक गावासाठी आम्ही आपल्या स्वतःसाठी करतोय. त्याच्या मागे पण एक कारण आहे, ते तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. नित्या कोणाला सांगतोस सांग, नित्या कोणाला काय सांगतोस, काय सांगतोस सांग. कोण? हा कशी लाज आली
झाली तुला मुलाला, कारण की तो
तो तो अरे तो नाही ते काय तो तो सर आहे.
ते पण तो नित्या आहे, नित्याची वेगळी पहचान आहे. डॉक्टर स्वतः काम करतायत.
अजून जास्त लागायला पाहिजे.
आता तुला जास्त लाज आली पाहिजे, डॉक्टर काम करतायत आता. हा?
करतो रे, पण जे करत नाही त्याला लाज आली पाहिजे ना.
मग लोकांना दाखवण्यासाठीच काढायचं आहे, लोकांनी पण काहीतरी शिकलं पाहिजे ह्याच्यात. हे बघा मित्रांनो, समोर झाडे कापण्यासाठी रस्त्या साईडचे डायरेक्ट पिकअप बिकअप घेऊन आलो. पिकअप मालकाने स्वतः स्वखर्चाने आपल्याला पिकअप दिलेले आहे आणि राहुल दादा वगैरे आहेत समोर. तर ह्यांनी सगळ्यांनी म्हणजे हे आमचं रेग्युलरचं शेड्यूल आहे. आम्ही नेहमी कधीही संडे वगैरे असला ना तर आम्ही असे कामं करतो. कधी रस्त्याच्या साईडला कुठे खड्डे बुजायचे असतील किंवा मग झाडं तोडायची असतील किंवा मग लाईटची लाईन साफ करायची असेल, जे आपल्या लाईटच्या तारा असतात ते साफ करायचे असतील, हे सगळं आम्ही करत असतो. तर हे बघा आज आपण झाडे साफ करायला घेतलीत. हे बघा इकडं यो आहे कुणाल, ये आपला आताच यो रोन्या सेट, आताच कुणाल डीएडची परीक्षा, डीएड का बीएड रे, डीएडची परीक्षेत उत्तीर्ण झालाय आणि लगेच कोयता घेऊन झाडे कापायला इकडे. इकडे आविष्कार आहे, ओमकार आहे, बॉस ए बॉस, काय सांगतोस?
कैसे हो तुम लोग?
हा, काम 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 कर, काम कर. तर आता पोसायला पाणी पाजत आहे. अ बेस्ट पेन रे, दुपार तर अजून काम करायचं आहे. तर मित्रांनो, आता पोहोचलोय ग्रामपंचायतशी. ही समोर आमची ग्रामपंचायत आणि इकडे अजून थोडीशी झाडं तोडायची बाकी आहेत, तर ही पण झाडं तोडून घेऊ आता. तर काय लेडीज मंडळी भेटल्या, त्यांच्याशी जरा गोष्टी बिष्टी, गप्पा चर्चा आणि लगेच काम चालू. इथून गाड्या येतात ना, इथून फार जास्त रिस्की आहे. इकडून नाही बघा, इकडून डायरेक्ट ब्लाइंड स्पॉट आहे. इकडनं डायरेक्ट गाड्या येतात आणि इकडनं पण गाड्या येतात, मग इथे दिसत नाही. इथे थोडे झाडं तोडली ना, थोडं मोकळं होईल. ओ पहा, रोन्या बिना एकदम फार मेहनत घेऊन तोडतोय रे पोस्या हो. इकडं ओमकार पण आहे आणि ह्याच्या अलगच कॅल्क्युलेशन आहे की कोणी झाडं तोडली का तिकडचा रस्ता दिसेल, असा कॅल्क्युलेशन करून झाडं तोडत आहेत. झाडा नाही, फांद्या तोडतोय हो आम्ही. आम्ही झाडं नाही तोडत, आम्ही फांद्या तोडतोय. हे बघा,
त्यासाठी अजयच्या तिकडून तोडायच लागेल त्या.
अशी दारा ठोकला आहे तर त्यांनी फार मनावर गेला आहे. मेहनत पहा मित्रांनो, मेहनत पहा.
ह्या दोन तोडा.
आपलं एकदम घरचं समजून काम करणारे पोरं आहेत आपल्याकडे, एकदम घरातलं समजून. हे बघा, वरती चढून तुम्ही पण करू शकता आपल्या आपल्या एरियामध्ये.
काका आहे, जेणेकरून कोणाचं नुकसान नाही होईल.
ना नुकसान नाही पाहिजे दुसऱ्याचा. आता शेठ बघा ना, स्वतःचा पिकअप दिलाय भाई. सकाळी 8 वाजेपासून आता दुपारचे वाजले 12:30. शेठनी स्वतः पिकअप दिलाय, स्वतः स्वखर्चाने. असे प्रत्येक गावात कितीतरी पिकअप असतात, सगळ्यांनी कोणीतरी जर एखाद्याने मनावर घेऊन आणि पिकअप दिले, असं ट्रॅक्टर दिलं, पिकअप दिलं, तर असं काहीतरी करू शकतो आपण.
सगळं होईल
का शेठ, तुम्हाला काय वाटतं?
एकदम बरोबर बरोबर.
बरोबर ना? तुम्ही आता तुम्ही व्यावसायिक माणसं आहात, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. मग तुम्ही
सगळे एवढे ऍक्सिडेंट होतात तर थोडंसं एरिया आपापला साफ केला तरी ऍक्सिडेंट कमी होते.
हां, मग आता मग कालचं उदाहरण मित्रांनो, 4 पलट्या वॅगनरच्या 4 पलट्या झाल्या. तो व्लॉग टाकेनच मी, किंवा टाकलाही असेल काय माहिती नाही. पण असं जर थोडीशी काळजी घेते ना प्रत्येकाने आपापल्या एरियामध्ये, फक्त तुमच्या गावाच्या, हां गावाच्या फक्त बॉर्डरच्या ह्याच्यामध्ये जरी एवढं काम केलं ना तरी भरपूर काही बदलू शकतं आणि भरपूर दुर्घटना त्या टळू शकतात. तर गाडी बघा रस्तेपासून किती खाली गेलेले आहे. हेच कारणामुळे आम्ही आज म्हणजे असेच कारणांमुळे आम्ही रस्ते साफ करतोय. पहा गाड्या बिड्या चालवत आहे पहा, असा मॅटर होतो भाई, जरा पाहून चालवा रे गाड्या भाई. भाई हो, मागच्या व्हिडिओत पण दाखवला मी तुम्हाला आणि आता परत दाखवतो. इथून ह्या निरगुड्या आहेत, त्याच्यामुळं गाडी एवढ्या लांब गेली रस्तेपासून, थोडे दूर जाण पडली. विचार करा, गाडीच्या 3 पलट्या झाल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही आता ठरवलं नाही, ह्याच्या आधीपासून आम्ही करतो, आजचाच विषय नाही, आम्ही नेहमी करतो. झाडं वगैरे कापायचे आहेत ना, ते आम्ही उपक्रम आम्ही नेहमी राबवतो. तर अशा घटना होतात, तुमच्या गावामध्ये होत असतील, तर ह्याच्यापासून तुम्ही थोडं काहीतरी संदेश घ्या. दाखवण्याचं तात्पर्य एवढंच हे ब्लॉगच्या माध्यमातून. आणि गाडी तर फारच खतरनाक झालेली आहे, हे बघा ना, गाडीचा मॅटर पहा पोसा हो. हे पहा. मागच्या तुला नंबर प्लेट होता ना रे तिकडं, हा
1334.
यो पाय नंबर प्लेट होता MH 05.
आंबाडी नाही पडेल.
आंबाडी हा तसाच.
आंबाडी आदरातला होता.
चला कोणते मध्ये चला.
हो, तुम्हाला जेवण केलं आहे, चिकन आणलं आहे. हो, चिकन आणि जेवण, चिकन आणि डाळ भात. पोचव, काम जोरात करा, चला. तर अशा पद्धतीने मित्रांनो एवढं मोठं ऍक्सिडेंट, एवढा मोठा अपघात झालेला घटनेचे लगेच आम्ही आमच्या गावकऱ्यांनी, आमचे स्वतः सरपंच आहे तिथे, आणि आम्ही लगेच दखल घेतलेली आहे आणि लगेचच जो रस्ता आहे तो सर्व क्लीन केला आहे. फक्त इथलाच नाही तर इथून अजून आमच्या गावच्या हद्दीमध्ये जेवढा पण रस्ता आहे तो आम्ही सगळा ते आजूबाजूची झाडं सगळी क्लीन केलेली आहेत. जेवढे पण ब्लाइंड स्पॉट होते, जिथं पण पुढचं वाहन दिसत नव्हतं, अशा ठिकाणं आम्ही पूर्णपणे क्लीन करून घेतलेले आहेत आणि हे पण आता करतोय. तर तुमच्या गावात असं काही होत असेल तर त्याची लगेच दखल घ्या, कारण ती दखल तुम्ही नाही घेतली तर बाहेर तर कोणी येऊन करणार नाही. तर स्वतः हे आपले अजय शेठ आहेत, स्वतः सदस्य, स्वतः सरपंच आहेत इथं आपल्यासोबत. तर सगळं डॉक्टर गावातले असो किंवा मग ते शिक्षक वर्ग असो, त्याच्यानंतर परत सचिनदा आहेत, कृषी अधिकारी आहेत, सर्व आपले विद्यार्थी पोरं आहेत, तर सगळेजण येऊन आणि करतायत, तर तुम्ही करू शकता. मित्रांनो, काल 9 ऑगस्टच्या दिवशी भयंकर असा मोठा ॲक्सिडेंट झाला आमच्या इथे आणि वॅगनरच्या एकूण 3 पलट्या झाल्या. CNG गाडी होती आणि कुठे ना कुठे ते जी झाडं होती ना रस्त्यावर होती, त्याच्यामुळे ब्लाइंड स्पॉट होतं, त्याच्यामुळे थोडंसं तिथे गाडी चालवणाऱ्याला दिसत नाही आणि त्याच्यामुळे इथे जवळजवळ 3 दुर्घटना झाल्या. तर त्याची दखल घेत डॉक्टर राहुल दादा आहेत आणि आपले ग्रामपंचायत सदस्य आहेत अजय दादा आणि सर्व गावातली पोरं आहेत, सगळ्यांनी आमच्या कांबडीपाड्यातून ते इथंपर्यंत जेवढी पण झाडं आहेत आमच्या गावाच्या हद्दीमध्ये ती सगळी केलेली आहेत. ह्याच्या पुढचेही केले असते पण वेळेअभावी आणि बाकीचे यांचे बरेच दुसरे कामं पण असतात, त्याच्यामुळे ते एवढी सगळी कामं करता येत नाही. पण रविवारचा दिवस साधून आणि रविवारचं निमित्त साधून सुट्टीच्या दिवशी आम्ही सगळ्यांनी मिळून आणि हे केलं आहे. हे दाखवण्याचं तात्पर्य तुम्हाला एवढंच की तुमच्या गावामध्ये अशा बऱ्याचशा घटना घडत असतील दिवसेंदिवस, तर तुम्हीसुद्धा एखाद्या रविवारच्या दिवशी तुम्ही जर फ्री असाल तर तुम्ही असं काहीतरी गावामध्ये उपक्रम करू शकता. आणि आमच्या इथे ॲक्सिडेंट झाली त्याची लगेच दखल घेऊन आम्ही सुद्धा हे केलेलं आहे. तर तुम्हाला दाखवण्याचे तात्पर्य एवढंच की तुमच्या जरी तुम्ही गावाच्या हद्दीमध्ये जरी केलं तरी प्रत्येक गावाच्या 2-3 किलोमीटरच्या हद्दीमध्ये जरी केलं तरी इथून जवळजवळ सायवनच्यामध्ये 4-5 गावं लागतात, 11 किलोमीटरचं अंतर आहे. सर्व गावांचे जे रस्ते वगैरे आहेत ते सर्व मोकळे होतील आणि अशा बऱ्याचशा दुर्घटना टळतील. तर व्हिडिओ आता इथेच समाप्त करूया आणि आमच्या पोरांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, तर तुम्हालाही आवडलं असेल तर शेअर करा सगळ्यांसोबत, आजूबाजूच्या गावांसोबत सगळ्यांसोबत शेअर करा आणि त्यांनासुद्धा हा संदेश पोहोचवा. आम्हाला एवढंच दाखवायचं होतं तुम्हाला आज आणि बाकी काही आहे व्हिडिओ इथेच समाप्त करूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.